रुग्णांचे अधिकार म्हणजेच मानवाधिकार जिल्हाधिकारी काकडे सांगली सांगली व मिरज शासकीय रुग्णालयात रुग्ण हक्क सनद फलकाचे अनावरण रुग्णाचे हक्क हेच खरे मानवाधिकार आहेत रुग्णाचा सन्मान व सेवा ही डॉक्टर परिवाराची प्राथमिक जबाबदारी असून विविध जाणीव जागृती उपक्रमात लोकसहभाग वाढणे अत्यावश्यक आहे रुग्णहक्क सनदीप्रमाणे अंमलबजावणी काटेकोरपणे करण्यात येईल असे मनोगत जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी व्यक्त केले मानवाधिकार दिनानिमित्त सांगली व मिरज येथील शासकीय रुग्णालयाच्या परिसरात राज्यातील प्रथम रुग्णहक्क सनद प्रबोधन फलक लावण्यात आले याचे अनावरण जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरु होते प्रमुख पाहुणे म्हणून खाडे शैक्षणिक संकुलाच्या स्वाती खाडे आणि शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम उपस्थित होते यावेळी रुग्णालयात कर्तव्यनिष्ठेने कार्य करणाऱ्या डॉक्टरांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला तसेच संविधान दिनी जाणीव जागृतीचे उपक्रम राबवल्याबद्दल स्वाती खाडे बेगर महिलांच्या पुनर्वसन व पुनर्विवाहासाठी कार्य करणाऱ्या सुरेखा का शेख यांचा विशेष सत्कार करण्यात आला कार्यक्रमाच्या निमित्ताने एच आय व्ही बाधित पालकांच्या मुलींनीही साकारलेल्या रांगोळी प्रदर्शनाला जिल्हाधिकाऱ्यांनी भेट देऊन त्यांचे कौतुक केले जिल्हाधिकाऱ्यावेळी म्हणाले महत्वाच्या सूचना दिल्या सार्वजनिक आरोग्य सेवा गरीब रुग्णासाठी टिकून राहिली पाहिजे रुग्ण हक्क सनद नुसार धर्मादाय रुग्णालय खाजगी रुग्णालय यांनी उपचाराचे दरपत्रक स्पष्टपणे लावणे तक्रार निवारण प्राधिकरण व तक्रार कक्ष सुरू करणे टोल फ्री हेल्पलाईन कार्यान्वित करणे रुग्णालय परिसरात जिल्हाधिकाऱ्यांनी रुग्णाच्या समस्या समजून घेत तातडीने दिलेल्या सूचनामुळे रुग्ण व नातेवाईकामध्ये समाधान व्यक्त होत होते प्रास्ताविक आरोग्य हक्क समिती जन आरोग्य अभियानाचे शहीन शेख स्वागत राजेश सावंके आदी मान्यवर उपस्थित होते मानवाधिकार दिन हा एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून पासून युनायटेड नेशन्सने साजरा करायला सुरुवात केलेली आहे त्याला एक फार मोठी जुनी अशी पार्श्वभूमी आहे शेवटी मानव फार महत्त्वाचा आहे आणि त्याचे वैयक्तिक अधिकार फार महत्त्वाचे आहेत सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरामध्ये आज एक अत्यंत देखणा चांगला कार्यक्रम सर्वांच्या उपस्थितीत झाला त्याच्यामध्ये अनेक एक खूप चांगल्या पद्धतीने सुविधा देणारे आणि रात्री अपरात्री वेळेचं वेळ विसरून रुग्णाची सेवा करणाऱ्या डॉक्टरांचाही आज आम्ही सत्कार केलेला आहे इथे रुग्णांची जी सनद आहे तिचंही आज आम्ही उद्घाटन केलेलं आहे आणि आज मानवाधिकार दिनानिमित्ताने मी सर्व मानवांना मी शुभेच्छा देतो की त्यांच्या अधिकाराचं जतन होईल आणि त्या अधिकाराचं जतन करता करता त्या सर्वांची प्रगती होईल त्याचबरोबर मी सांगलीकरांनाही असं एक नम्रपणे आव्हान करू इच्छितो की आपला भविष्यकाळ आपला पुढच्या पिढीचा भविष्यकाळ हा सुरक्षित ठेवण्यापेशसाठी आपण सर्वांनी आता एकत्र आलं पाहिजे आणि आपण वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे आपली प्रगतीही साधली पाहिजे धन्यवाद